नाशिकच्या सुरगाणा तालुक्यातील खुंटविहीर जवळच्या मालगोंदा येथील यशवंत मोहन ठाकरे असे घटनेत मृत्युमुखी पडलेल्या पतीचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी संशयित पत्नी प्रभा यशवंत ठाकरे हिला अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यशवंत चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून घरातून बेपत्ता होता. दोन महिने उलटूनही यशवंत घरी न परतल्यानं आईवडिलांनी पत्नी प्रभाकडे विचारणा केली असता यशवंत गुजरात राज्यातील बिलीमोरा येथे मजुरीसाठी गेल्याचं सांगितलं. मात्र पाऊस पडून मुलगा घरी आला नाही, त्यामुळे आईवडिलांनी चिंता आणखीनच वाढली. म्हणून त्यांनी पुन्हा प्रभाकडे विचारपूस केली असता तिने उडवाउडवीची उत्तरं दिली. प्रभा पतीला शोधण्याचा प्रयत्न करत नसल्यानं यशवंतच्या कुटुंबियांना पत्नी प्रभाबद्दल संशय आला. त्यातच आमच्या ओसरी खड्डा करून शेणामातीने सारवलेला दिसला. त्यामुळे त्यांनी पोलिसांकडे सुनेविषयी तक्रार दाखल केली. पोलिसांनी बिलीमोरा येथून प्रभा हिस तपासणीकरिता सुरगाणा पोलीस ठाण्यात आणलं. पोलिसांनी पंचनामा करीत महसूल विभागाला समवेत घरातील ओसरीवरील खड्डा खोदकाम केलं, मात्र प्रेत आढळून आलं नाही. प्रभानं या आरोपाचा इन्कार करत काहीच झालं नाही अशा अविर्भावात वावरत होती. दोन दिवसांनी यशवंतचा लहान भाऊ उत्तमची पत्नी मेथू प्रभाच्या घरी आली असता दारात पडलेल्या यशवंतची चप्पल पत्नी प्रभाने मांडीखाली लपवून बसली होती. त्यामुळे तिला संशय आला. तिने ही बाब त्यांच्या पती उत्तमला सांगितली. उत्तमने तपास घेतला असता मयत यशवंतच्या घराच्या दक्षिणेस असलेल्या पडक्या शौचालयाच्या शोषखड्ड्याजवळ कुजलेला वास येत होता, तर माशाही घोंगावत असल्याचं आढळून आल्यानं त्याने खड्ड्यातील माती उकरून पाहिली असता त्या ठिकाणी त्याला प्रेत आढळल्याचं आलं लक्षात आलं. त्याने तातडीनं पोलिसांना कळविलं. पोलिसांनी घटनास्थळी दखल हो दाखल होत घट खड्ड्यातून यशवंतचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेतून बाहेर आढळला. पोलिसांनी तातडीनं मयताची पत्नी प्रभाला ताब्यात घेतलं. पोलिसी खाक्या दाखवल्या असता आपणच कुऱ्हाडीनं वार करून हत्या केली व शरीराचं मान, धड, हातपाय असे तीन तुकडे करून गोणीमध्ये भरून शोषखड्ड्यात प्रेत टाकून पुरून टाकले व वास येऊ नये म्हणून औषधे टाकल्याची कबुली तिनं दिली. मयत यशवंतच्या पाठीमागे मुलगा, आई, वडील व भाऊ असा परिवार आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी आशा मोरे, कर्डक, नाशिक.